बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुक्यातून पाहत आहोत. न्याहारखेडा या ठिकाणी भाऊबंदकीच्या वादातून फ्रीस्टाईल हाणामारी मोबाईलच्या कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. मारहाण करणाऱ्या 14 जणांवर येवला तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की येवला तालुक्यातील न्याहारखेडा येथे मुलतानी वस्ती या ठिकाणी भाऊबंदकीच्या वादातून फ्रीस्टाईल हाणामारीचा प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या हाणामारीत जखमी झालेल्यांवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू असून 14 जणांवर येवला तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास आता येवला तालुका पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.